मी बेडवर बसून ते व्हिडिओ पाहत होतो. व्हिडिओ पाहता पाहता माझा सोन्या उभा झाला. तेवढ्यात बाथरूममधून आवाज आला. मामीने मला बोलावलं. तिने दरवाजा लॉक केला नव्हता. दरवाजा थोडासा खोलून मला म्हणाली, बाळा मी टावेल आणायचे विसरले, तो तिथे बेडवर ठेवला आहे, जरा आणून दे बरं. मला मी कसाबसा बेडवरून त्याचा टॉवेल उचलला आणि बाथरूमच्या दरवाजाजवळ येऊन त्याच्या हातात दिला. पण तेवढ्या चुकीने त्यांच्या हाताने दरवाजा थोडा जास्तच खुलला. त्यांनी माझ्या हातातला टावेल घेतला आणि पटकन दरवाजा लावला. पण त्या काही सेकंदात मला त्यांच्या सख्या मामीच्या शरीराचे दर्शन झाले होते. ती एकदम गोरी होती आणि तिचं सौंदर्य आग लावणारं होतं. माझा तर आधीपासूनच उभा होता, पण मामीला पाहून तो लोखंडासारखा झाला. मी खूप खुश होऊन बेडवर परत आलो. काही वेळानंतर मामी अंघोळ करून टावेल लपेटून बाहेर आली. मी निशा मामीसमोरच बेडवर होतो. ती मला पाहून थोडीशी लाजली आणि मला दुसरीकडे पाहायला लागली. मी थोडा घाबरलो होतो आणि थोडी लाजही येत होती, कारण मी माझ्या सख्या मामीला तसं पाहिलं होतं आणि तिच्यासमोर मी तिथेच बेडवर बसलेलो होतो. मामी म्हणाली, तू थोडा रूम बाहेर जा, मी कपडे बदलते, मग ये परत. पण मी उठत नव्हतो. उठणार तर कसा? माझा मामीला स्पष्ट दिसला असता. सख्या मामीचं ते मोहक शरीर माझ्या डोळ्यासमोर फिरत होतं. माझ्याच्याने राहवलं नाही आणि मी लपून रूमकडे परत येऊन लपून आत बघू लागलो. मी म्हणालो, तुम्ही फारच सुंदर दिसत होतात मामी, आणि तुमचं शरीर तर सोन्यासारखं चमकत होतं. ती फारच लाजली आणि मला दूर करत म्हणाली, तुला म्हणायचं काय आहे स्पष्ट बोल. मग मी, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी तुमचीच लाडकी अंजली. आजची ही कथा आपल्या वाचक मित्राने पाठवलेली आहे. कथा त्यांच्या मामीची आहे. शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. त्यांच्या शब्दात, मित्रांनो, मी विशाल, 21 वर्ष तरुण आहे. आज मी आपल्याला माझ्या सख्या मामीसोबत घेतलेल्या पहिल्या सुखाचा अनुभव कथन करत आहे. माझी मामी 42 वर्षाची आहे, पण सौंदर्यामुळे 32ची वाटते.
तिचं नाव मनुषा आहे, पण सगळे तिला निशा म्हणतात. उंची 5 फूट 5 इंच. तिचा रंग हलका निमगोरा होता. साडी नेसल्यामुळे तिचे सर्व अवयव उठून दिसत होते. ती जेव्हा पण साडी घालून रस्त्याने चालायची तेव्हा तिच्या मागून होणारा डोलनमोलन बघून तर मला घाम सुटायचा. मी मामीकडे नेहमी सुट्ट्यामध्ये आणि मोकळ्या दिवसात जायचो. ही गोष्ट खरी आहे की आजपर्यंत मी कधीच कोणत्या मुलीच्या किंवा महिलेच्या सहवासात आलो नाही. पण मला तसले व्हिडिओ आणि मॅगझिन फोटो पाहायला प्रचंड आवडायचे. पण आपल्या घरात किंवा आपल्या परिवारात कोणत्याही महिलेला मी त्या नजरेने कधी पाहिलं नव्हतं. ही गोष्ट जवळपास आत्ताची म्हणजे 1.5 महिन्यापूर्वीची आहे. नेहमीसारखीच मी माझ्या मामीच्या घरी गेलो होतो. त्यांच्या घरी माझी मामी, मामा आणि माझी मामी बहीण, जी माझ्याच एवढी आहे, असे तिघे राहतात. जेव्हा मी घरी पोचलो तेव्हा मामीने दरवाजा उघडला. मला पाहून ती नेहमीसारखीच खुश झाली आणि मला प्रेमाने आतमध्ये घेतलं. निशा मामी म्हणाली, विशाल, फार दिवसानंतर आलास. मी म्हणालो, मामी, अभ्यासातून थोडाही वेळ मिळत नाही. आता आलो ना तर काही दिवस मी इथेच थांबतो तुमच्याजवळ. मामी म्हणाली, हो रे बा, हे तर तुझंच घर आहे. आरामात काही दिवस इथेच थांब आमच्यासोबत. मी विचारलं, आणि बाकी सर्व कुठे आहेत? कुणी दिसत नाही आहे घरात. मामा कुठे गेले सगळे? म्हणाली, अरे बाबा, तुझे मामा तर कालच ऑफिसच्या टूरवर मित्रांबरोबर गेले आहेत. ते आता एका हप्त्यानेच वापस येणार. आणि तुझी बहीणसुद्धा सकाळीच तिच्या मैत्रिणीसोबत सहलीला गेली आहे. रात्री उशिरापर्यंत येईल. तू फ्रेश होऊन घे आणि थोडा आराम कर. मी होकार देऊन तिथून उठलो आणि माझ्या मामी बहिणीच्या रूममध्ये गेलो. रूममध्ये जाऊन मी माझे टी शर्ट आणि जीन्स काढून मामाचे शॉर्ट्स घातले ते आणि बाथरूममध्ये फ्रेश होऊन परत बेडवर लेटलो. तेवढ्यात मामी आली आणि म्हणाली, बाळा, मी जरा आंघोळ करायला जात आहे. तू आराम कर, घरी कोणी आलं तर पाहशील. मी म्हणालो, हो मामी, तुम्ही आंघोळ करा, मी लक्ष ठेवेन. मामी आंघोळ करायला गेली आणि मी तिथेच लेटून राहिलो. थोड्याच वेळात मला व्हिडिओ पाहण्याची इच्छा व्हायला लागली. मी विचार केला की घरी तर कोणीच नाही आहे आणि मामी पण आंघोळ करत आहे.
मी आरामात व्हिडिओ पाहू शकतो. आणि मी बाजूला बसून व्हिडिओ पाहायला लागलो. व्हिडिओ पाहता पाहता माझा सोन्या उभा झाला. तेवढ्यात बाथरूममधून आवाज आला. मामीने मला बोलावलं. तिने दरवाजा लॉक केला नव्हता. दरवाजा थोडासा खोलून मला म्हणाली, बाळा, मी टावेल आणायचे विसरले, तो तिथे बेडवर ठेवला आहे, जरा आणून दे बरं. मी कसाबसा बेडवरून त्यांचा टावेल उचलला आणि बाथरूमच्या दरवाजाजवळ येऊन त्यांच्या हातात दिला. पण तेवढ्या चुकीने त्यांच्या हाताने दरवाजा थोडा जास्तच खुलला. त्यांनी माझ्या हातातला टावेल घेतला आणि पटकन दरवाजा लावला. पण त्या काही सेकंदात मला माझ्या सख्या मामीच्या शरीराचे दर्शन झाले होते. ती एकदम गोरी होती आणि तिचं सौंदर्य आग लावणारं होतं. माझं तर आधीपासूनच उभा होता, पण मामीला पाहून तो लोखंडासारखा झाला. मी खुश होऊन बेडवर परत आलो. काही वेळानंतर मामी अंघोळ करून टावेल लपेटून बाहेर आली. मी निशा मामीसमोरच बेडवर होतो. ती मला पाहून थोडीशी लाजली आणि मला दुसरीकडे पाहायला लागली. मी थोडा घाबरलो होतो आणि थोडी लाजही येत होती, कारण मी माझ्या सख्या मामीला तसं पाहिलं होतं आणि तिच्यासमोर मी तिथेच बेडवर बसलेलो होतो. मामी म्हणाली, तू थोडा रूम बाहेर जा, मी कपडे बदलते, मग ये परत. मी उठत नव्हतो, उठणार तरी कसा? मामीला स्पष्ट दिसला असता. मग मामी जोराने म्हणाली, अरे बाबा जा ना लवकर, मला तयार होऊ दे. तिच्या अशा बोलण्यामुळे मला उभा राहावं लागलं. जसा मी उभा झालो तसा मी माझ्या पॅन्टकडे पाहतच राहिले आणि म्हणाले, तू काय करत होतास रूममध्ये? खरं सांग. आज कुणी घरी नसल्यामुळे हा योगायोग जुळून आला होता. मी थोडा घाबरून उतरलो. काहीच नाही मामी, मी तर लेटून होतो. ती म्हणाली, बघ तू काय विचार करत आहेस, माझ्यापासून लपू नकोस, खरं सांग आत्ताच. मी यावर निशा मामीला काहीच बोलू शकलो नाही आणि गुपचूप रूमच्या बाहेर आलो. मग मामी तयार व्हायला लागली तेव्हा मला काहीतरी विचित्र वाटायला लागलं. मी कधीच कुणासोबत केलं नव्हतं आणि हा प्रसंग माझ्या डोळ्यासमोर फिरत होता. माझ्याच्यानेही राहवलं नाही आणि मी लपून रूमकडे परत येऊन आत बघू लागलो.
मी कधी आपल्या परिवारातल्या कोणत्याही मुलीला किंवा महिलेला तसं पाहिलं नव्हतं किंवा त्यांच्याबद्दल मला तशी भावनाही आली नव्हती. पण आज मामीला पहिल्यांदा पाहिल्यावर मला तिच्याप्रती आकर्षण व्हायला लागलं. माझा पैलवान त्यांना पाहून उड्या मारत होता. मी कसं तरी मनाला समजावत विचार केला की ती माझी सख्खी मामीबद्दल हे स्वप्न बघत होतो. तेवढ्यात मामी रूम बाहेर आली आणि म्हणाली, चल जेवून घे आता, आपण बघ 1 वाजलंय. मग आम्ही दोघे जेवायला बसलो. जेवण करताना मी सतत तिला बघत होतो, हे ते पण चोरून चोरून. मग दुपारी जेवण झाल्यावर आम्ही अंगणातल्या वाड्यावर बसलो. ती तिच्या नेहमीच्या स्वभावानुसार हसतमुख होती, पण मला जाणवत होतं की तिच्या डोळ्यात आज मला बघून थोडी वेगळी चमक दिसत होती आणि थोडा थकवा. पण मी सहज विचारलं, मामी तुला थकवा जाणवत नाही का? इतकं सगळं काम करतेस आणि तरी कायम हसत राहतेस. त्यावर मामी हसत म्हणाली, थकवा तर होतो, पण मी काय करू? घर, मूल आणि सगळ्यासाठी काम करताना मला आनंद मिळतो. तिच्या या उत्तराने मला तिच्या त्यागाची जाणीव झाली, पण मनात कुठेतरी वाटलं की ती स्वतःसाठी खूप कमी जगते. त्या संध्याकाळी आम्ही घरामागच्या वाटेवरून फिरायला गेलो. चालताना ती माझ्यासोबत त्या दिवशी एकदम फ्रेंडली झाली आणि मला तिच्या आयुष्याच्या आठवणी सांगत होती. कसं काय तिने लग्नानंतर घर सांभाळलं, कधी कधी तिने स्वतःचे स्वप्न बाजूला ठेवले. बोलता बोलता ती थांबली आणि म्हणाली, कधी कधी वाटतं आपण आपल्या मनाचं काहीच केलं नाही, पण नात्यासाठी जगणं हेच खरं सुख आहे असं मला वाटतं. तिच्या त्या शब्दामध्ये काहीतरी असं होतं ज्यामुळे माझ्या मनात तिच्याबद्दल आदरच नव्हे तर एक वेगळं प्रेम निर्माण झालं. आता मला तिला मिळवणं खूप गरजेचं झालं होतं. मी पूर्णपणे मामीसाठी झुरत होतो. मग मी थोडं थांबून विचारलं, पण मामी तुझं स्वप्न काय होतं? मामी हसत म्हणाली, स्वप्न होती रे, पण ती आता आठवून काय उपयोग? कुटुंबाच्या आनंदातच मी माझं सुख शोधलं आहे. माझ्या मनाला हे पटत नव्हतं. तिच्या डोळ्यात मला ती असमाधानी दिसत होती, काहीतरी दुःख जाणवत होतं.
जरी ती ते शब्दामध्ये सांगत नव्हती. फिरून झालं, आम्ही घरी आलो तर माझी मामी बहीण नीता घरी आली होती. मला बघून ती म्हणाली, काय रे विशाल, कधी आलास? मी म्हटलं, अगं तू सहलीला गेली होतीस ना तेव्हा. ती मला बरं बरं असं बोलली आणि मामीकडे बघून म्हणाली, आई अगं चल जेवण करून, मला ना खूप भूक लागली आहे. नंतर आम्ही तिघांनी मिळून जेवण केलं. जेवता जेवता नीता मामीला म्हणाली, आई अगं काल आम्ही परत सर्व मैत्रिणी फिरायला महाबळेश्वरला जाणार आहे. त्यावर मामीनेही तिला परवानगी दिली. जेवण करून नीता झोपायला तिच्या रूममध्ये गेली आणि मामी व मी त्या रात्री आम्ही दोघे बराच वेळ बोलत बसलो होतो. मी तिच्याकडून तिच्या कॉलेजच्या आठवणी ऐकल्या. ती कशी शिकत असताना स्वप्न पाहायची आणि कशी लग्नानंतर तिनं सगळं बाजूला ठेवलं. तसं मामीला पण मामा आधीपासूनच काही विशेष असं पसंत नव्हतं, पण ती सांगताना जणू मी तिचं जीवन ऐकत होतो आणि तिला बाथरूममध्ये पाहून तर मी तिच्या मोहात होतोच, पण हे ऐकत तर मी तिच्या नकळत तिच्या व्यक्तिमत्वाच्या प्रेमात पडलो. त्या रात्री आमचं नातं एका वेगळ्या उंचीवर पोहोचलं. तिला नक्की फील झालं होतं की माझ्या मनात काय चाललं आहे. रात्री गप्पा करता करता निशा मामी मला म्हणाली, ऐक ना बाळा, आता 2-3 दिवस आपण दोघेच आहे, म्हणून मग आपण उद्या बाहेर बागेत चालायचं का फिरायला? मी हो म्हटलं आणि झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मामी लवकर उठली, कारण नीताताई सकाळीच मैत्रिणीबरोबर महाबळेश्वरला जाणार होती. मामीने सकाळी जेवण तयार केलं आणि नीताताईला रवाना केलं. नंतर आम्ही दोघांनी पण जेवण केले, कारण सकाळी लवकर शेजारच्या बागेत फिरायला जाऊया अशी मामी मला बोललेली होती. थोड्या वेळाने तिचं सर्व काम झाले तेव्हा मामी माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, हे बघ बाळा, मला माझ्या मैत्रिणीसोबत काहीतरी अर्जंट काम आहे, म्हणून आपण उद्या जाऊया. हे ऐकून मी नाराज झालो, पण मला समजावत मामी म्हणाली, असं नाराज नाही व्हायचं बा, आपण उद्या नक्की जाऊ बागेत, असं म्हणून निघून गेले. आणि मी दिवसभर मामीच्या आठवणीत बाथरूमच्या चकऱ्या मारत होतो. संध्याकाळी 5 वाजता मामी घरी आली आणि तिने लवकर लवकर घरातली सगळी काम उरकली व मला म्हणाली, सकाळी लवकर उठायचे आहे बरं. मग मी तिला कारण विचारलं आणि ती माझ्याकडे प्रेमरागाने बघू लागली. मग माझ्या लक्षात दुसऱ्या दिवशी आमचा फिरायचा प्लॅन होता म्हणून मामी मला लवकर झोपायला सांगत होती.
मी तिला सॉरी म्हटलं आणि तिनं मला माफ पण केलं. घरी फक्त आम्ही दोघेच असल्यानं माझ्या रूममध्ये झोप, मामी म्हणाली. मग आम्हाला झोपायचं होतं म्हणून आम्ही बेडवर गेलो. आम्ही झोपलो पण मला झोप लागत नव्हती आणि मामीला पण झोप लागत नव्हती. मग आम्ही गप्पा मारू लागलो आणि बोलता बोलता मला झोप लागली. आता मी आणि मामी एकाच बेडवर झोपलो आणि तिने लाईट बंद करून टाकली. मला पण खूप उशिरापर्यंत झोप होऊन मी उठलो आणि तेव्हा बहुतेक ती झोपली होती. मग मला तहान लागली आणि मी बाहेर पाणी प्यायला गेलो आणि पाणी पिऊन आलो. पाहतो तर काय, मामीची साडी तिने पाय वर उचलल्याने तिच्या कमरेपर्यंत वर आली होती आणि ते सर्व पाहून माझ्या आतला सैतान जागा झाला. पण अजून माझ्या मनात मामीसाठी काही वाईट विचार येण्याची गती वाढली होती. मी गुपचूप जाऊन तिच्या शेजारी झोपलो आणि मी पाहिले की ती खूप शांतपणे झोपली होती. आणि मग मी मनात विचार केला की या संधीचा फायदा घेतला तर. मग मी माझा मोबाईल काढला व व्हिडिओ शूटिंग सुरू केली, परत कधी मामीला बघता येणार म्हणून. आणि तिला असं मी डोळे भरून बघत बसलो. यापुढे काही करायची हिंमत करू शकलो नाही आणि गुपचूप झोपलो. सकाळी जोरदार पाऊस सुरू झाला आणि मग काय, आमचा बाहेरच बागेत जायचा प्रोग्राम रद्द झाला. मी फारच नाराज झालो होतो. आपण परत कधीतरी जाऊ असं सांगून मामी माझी समजूत काढू लागली. आता आम्ही बाहेर निघू शकत नव्हतो. मग मी घरीच TV बघत बसलो. मामी मला चहा घेऊन देऊ लागली. तिला बघून मी स्तब्ध झालो. तिने आज गुलाबी रंगाची साडी घातली होती व सोबत रंगाचे मॅचिंग ब्लाऊज पण घातले होते. मामी जेव्हा मला चहा देऊ लागली तेव्हा माझे लक्ष तिच्यावर गेले. तिनं मला नोटीस केलं पण काहीच बोलली नाही. मग मी चहा देऊन परत जाऊ लागली तेव्हा तिचा पाय घसरला आणि मग ती पडणार तेवढ्यात मी पटकन तिला पकडलं. ती माझ्या कडेवर होती आणि आम्ही एकमेकांच्या डोळ्यात पाहत होतो आणि मग ती माझ्या कडेवरून स्वतःला सारवत उठली. आम्ही दोघेही आता शुद्धीवर आलो होतो. ती मला thank you बा असं म्हणून गेली. मला एकदम विचित्र वाटले कारण मी तिला टच केले होते. मी तर एकदम वेडा झालो होतो. आता तर काही पण होऊ दे, मला मामीला घ्यायचं असं मी ठरवलं. मग मी तिच्या पाठोपाठ किचनमध्ये गेलो. ती जेवण बनवत होती. मी तिच्या पाठीमागे जाऊन उभा राहिलो.
आणि मग मी तिला गच्च मिठी मारली आणि मानेवर किस केली. मग मामीने मला तिच्यापासून दूर केले व मला म्हणाली, अरे विशाल, तू हे काय करतो? अरे मी मामी आहे तुझी. मी म्हणालो, अगं निशा, मला तुझ्यावर खूप प्रेम झालंय गं, प्लीज ऐक ना. त्यावर मामी माझा हात झटकत किचन बाहेर निघून गेली. मी थोडं घाबरलो. मामी माझ्याशी असं वागेल मला वाटलं नव्हतं. मग मी गप्प किचन बाहेर निघून गेलो आणि TV बघत बसलो. निशा मामी रूममध्ये होती. थोड्या वेळाने ती बाहेर आली आणि सरळ किचनमध्ये गेली. ती स्वयंपाक करत होती. मी पण आता आत गेलो आणि मी काहीच बोललो नाही आणि तिच्यासमोर उभा राहिलो. मामी म्हणाली, काय झालं, काय झालं तुला सांग. मी म्हणालो, मामी मी तुम्हाला परवा अंघोळ करताना पाहिलं होतं, त्यासाठी सॉरी. ती म्हणाली, अरे ती तुझी चूक नाही, माझ्याकडून चुकून दरवाजा उघडला, त्यात तुझी काय चूक रे, म्हणून तू माझ्याशी असं वागलास का बा? आणि तिने प्रेमाने माझ्या गालावर हात ठेवला, पण तरीही मी तिथेच उभा होतो. ती म्हणाली, आणखी काही सांगायचं आहे का? मी घाबरत घाबरत हिंमत केली आणि मामीच्या कमरेवर दोन्ही हात ठेवले. मामी म्हणाली, हे काय करत आहेस तू? मी अगदी तिच्या जवळ गेलो आणि हळूहळू बोलायला लागलो. मी म्हणालो, तुम्ही फारच सुंदर दिसत होतात आणि तुमचं शरीर तर सोन्यासारखं चमकत होतं. ती फारच लाजली आणि मला दूर करत म्हणाली, तुला म्हणायचं काय आहे स्पष्ट बोल. मामी म्हणाली, अरे मी तर तुझ्या आईसारखी आहे, हे तू काय करत आहेस? मी त्यांचा हात पकडून त्यांना प्रेमाने मनवायला लागलो. मी माझ्या हातात तिचे हात घेऊन होतो. तीही थोडी घाबरायला लागली होती. ती विचार करत असावी की आपल्या मुलासारख्या आणि आपल्या सख्ख्या बहिणीच्या मुलासोबत असं कसं करू शकणार. मग मी त्यांना समजावायला लागलो. तसं मला मामीच्या हालचालीवरून माहिती झालं होतं की मामी मामाला खुश ठेवत नाही. मग मी म्हणालो, अगं मामी, ही गोष्ट आपण कुणाला सांगू नये. पण ती मला समजावत होती, ती मानतच नव्हती. मग मामी म्हणाली, आता तू काय म्हणत आहेस नेमकं मला स्पष्ट सांग. मी काही न ऐकता मामीला घट्ट मिठी मारली. मामी म्हणाली, काय करत आहेस तू? मी हे ऐकायला तयारच नव्हतो. आणि हळूहळू मामीने प्रतिरोध करणं थांबवलं आणि आम्ही संबंध बनवला. सगळं काही माझ्या मनासारखं झालं. घरी आम्ही दोघेच असल्याने या संधीचा आम्ही भरपूर फायदा घेतला. निशा मामीही खूप खुश होती. तो दिवस संध्याकाळपर्यंत आम्ही दोघे त्या रूममध्येच होतो. मी माझ्या सख्या मामीला प्रियशी बनवली होती.
मी तिला जेव्हा सुंदर वेळचा अनुभव दिला तेव्हा ती माझ्या सर्व कबुली देत होती की तिचा नवरा तिला खुश ठेवत नाही आणि आता तुला माझ्याकडूनच अपेक्षा आहे. मी तिथं 6 दिवस राहिलो. पण विश्वास करा मित्रांनो, मी तिथे 6 दिवस हनीमूनवरच होतो असं समजा. 6 दिवस नंतर मामाताई हे परत आले आणि मी त्यांची रजा घेऊन माझ्या घरी परतलो. पण अधूनमधून घरी कोणी नसल्यावर मामी मला फोन करून बोलवायची. असं 3-4 महिने झाले होते. एक दिवस मामीचा अचानक फोन आला. म्हणाली, विशाल आपल्याकडून चूक झाली आहे. मी म्हटलं, नेमकं काय झालं मामी? मामी म्हणाली, अरे मी आता प्रेग्नेंट आहे. मी म्हटलं, मग त्यात काय? तेव्हा मामी म्हणाली, ऑपरेशनच्या वेळी माझं रक्त कमी होतं म्हणून तुझ्या मामानी ऑपरेशन केलं आणि आता मी प्रेग्नेंट आहे. माझ्या सगळ्या विषयी लक्षात आलं. मी दुसऱ्या दिवशी मामीच्या घरी पोहोचलो. पण यापुढे काय झालं हे सांगेन दुसऱ्या कथेत. आणि हो, आमचं हे प्रेमाचं नातं आजही चालूच आहे. मग माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका नवीन कथेत. धन्यवाद.